चला चला, लवकर निघूया. आज शाळेचा पहिला दिवस आहे. आज आपल्याला कुडाळ हायस्कूलमध्ये जायचं आहे.
अगं, पण तुला एवढी घाई का आहे?
आपला मुलगा आता पाचवीला गेलेला आहे आणि कुडाळ हायस्कूलने शाळेचा पहिल्या दिवशी प्रवेश उत्सव साजरा करण्याचे ठरवले आहे. या कार्यक्रमामध्ये पालकांचे स्वागत, मुलांचे स्वागत, वेगवेगळ्या प्रकारची लहान मुलांसाठी गाणी, ईश स्तवन, स्वागत गीत, मुलांना पुस्तके वितरण अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम करण्याचं योजले आहे. आपण जर या कार्यक्रमाला गेलो तर आपल्याला आपला मुलगा ज्या शाळेमध्ये जाणार आहे त्या शाळेचा परिसर, शाळेची माहिती आपल्याला नक्कीच मिळेल. आणि कुडाळ हायस्कूल ही आपल्या जिव्हाळ्याची शाळा आहे आणि या शाळेत जाण्यास संकोच कसला? तर आपण सर्व या कार्यक्रमाला हजर राहूया.
हो, नक्कीच. आपण सर्व मिळून या शाळेच्या प्रवेशोत्सवाला हजेरी लावूया आणि लहान मुलांच्या आनंदात सहभागी येऊन आनंद लुटूया.
चला तर मग आपण सर्व जाऊया.
Kudal हायस्कूलमध्ये शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा. शाळेमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या मनातील भीती कमी होऊन त्यांना आनंद मिळावा, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होऊन शाळेप्रती आवड निर्माण व्हावी, यासारखी उद्दिष्टे नजरेसमोर ठेवून कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Kudal high school junior कॉलेजमध्ये दिनांक 16 जून रोजी शाळा प्रवेशोत्सव 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष का. आ. सामंत, प्रमुख पाहुणे म्हणून संस्था सदस्य शिवाजी घोगळे व राजेंद्र परब, संस्थेचे उपकार्याध्यक्ष अरविंद शिरसाट, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश चव्हाण, मुख्याध्यापक विपिन वराडे, उपमुख्याध्यापक प्रवीण भोगटे, पर्यवेक्षक रंजन तेली इत्यादी उपस्थित होते. ईशस्तवन व स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविकामध्ये मुख्याध्यापक विपिन वराडे यांनी विविध परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाची माहिती दिली. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत केले. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात 10 विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले.
विद्यार्थ्यांच्या वतीने रुद्र कानडे व कुमारी रमा स्वानंद सामंत या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी इयत्ता पाचवी शिकतो. मी पूर्वी कुडाळ हायस्कूलच्या शेजारचा म्हणजे पडतेवाडी ह्या शाळेत होतो. त्या शाळेत पट्टेवाडीच्या शेजारी कुडाळ हायस्कूल असल्यामुळे मला या शाळेत येण्याची उत्सुकता होती आणि आज तो दिवस उजाडला. मला खूप आनंद वाटतो की कुडाळ हायस्कूल एवढ्या मोठ्या शाळेत मला हे प्रवेश मिळाला आणि सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाचा शुभेच्छा.
स्वानंद सामंत. मी पिंगुळी येथे राहते. मी पहिली ते पाचवीचे शिक्षण पडतेवाडी येथे केले. मी जेव्हा जेव्हा स्पर्धा परीक्षा असायची तेव्हा मी कुडाळ हायस्कूलमध्ये यायचे. तेव्हापासूनच माझी एक इच्छा होती की कुडाळ हायस्कूलमध्ये जायचं आणि आज मी या कुडाळ हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. मला खूप आनंद होतो. धन्यवाद.
पालक प्रतिनिधी म्हणून सौ मीनल पिंगुळकर व सौ तेजल रावले यांनी कुडाळ हायस्कूलमध्ये मुलांना प्रवेश मिळाल्याचा आनंद व्यक्त केला.
आहे. आज हर्षिता संतोष पिंगुळकर ही पडतेवाडीमधून कुडाळ हायस्कूलमध्ये येत आहे आणि तुम्ही तुमच्या समोरच आता एक विद्यार्थी बोलला की ती शाळा बघत होते आणि तिची बहीण या शाळेत असल्यामुळे नेहमी ती ह्या शाळेतच बघायची, जास्त तिच्यावर लक्ष ठेवायची आणि आज ती या शाळेत येते. आज तुम्ही सगळेजण एवढ्या हसऱ्या चेहऱ्याने येत आहात. आज तुमचं छान इथे स्वागत झालं. ज्यावेळी आम्ही शाळेत जायचो तेव्हा सर म्हणाले त्याप्रमाणे बरीच मुलं ही रडत यायची, पण तुम्ही एवढं सगळे हसत हसत आलात म्हणून तुमचं स्वागत पण छान झालं. ज्या प्रकारे तुमचं स्वागत झालंय ते नुसतं स्वागत नाहीये, तर या शाळेची आता जबाबदारी तुमच्या हातात आहे. या शाळेचं नाव मोठं करायचं आहे तुम्ही आणि तुमचं उज्ज्वल भविष्य करायचं आहे. तुमच्या नावाने शाळेची ओळख निर्माण करायची आहे. मला सर्वांनी या शाळेचे विद्यार्थी म्हणून तुमचं कौतुक करून तुम्ही शाळेचं नावही खूप मोठं करा. आज तुमच्यापैकी किती जण बाजूबाजूला बोलतायत बघा. कोण कोण बोलतायत बाजूला? झाला शांत? असेच तुम्ही शाळेत शांत राहायचं. ज्या ज्या स्पर्धा शाळेमधून घेतल्या जाणार त्यामध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. जे तुम्हाला येत नाही ते तुम्ही वर्ग शिक्षकांना विचारायचं आहे, कारण तेच तुमचे आता आई वडील आहात. त्यांनी तुम्हाला ओरडलं म्हणून तुम्ही रडायचं नाही आहे किंवा त्यांना काही त्यांचा तुम्ही काय करायचं आहे, कायम आदर करायचा आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागायचं आहे आणि तुमचं भविष्य इथे तुम्ही घडवायचं आहे. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि शाळेने ज्या प्रकारे तुमचं स्वागत केलं त्यासाठी सर्व पालकांतर्फे मी शाळेचे या ठिकाणी आभार मानते. धन्यवाद.
सर्वांच्या पालकांच्या वतीने स्वागत करते. आज इयत्ता पाचवीचा आज स्वागतोत्सव समारंभ आपण साजरा करतोय. मॅडम म्हणाल्या त्याचप्रमाणे आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळी जेव्हा शाळेत जायचो त्यावेळी रडत रडत जायचो, पण आता परिस्थिती वेगळी आहे. आनंद घेऊन शिकायचा आहे, समजलं ना? आज माझी मुलगी या शाळेमध्ये दाखल झाली आहे, नवीन आहे, सगळेच विद्यार्थी नवीन आहेत, परंतु शिक्षक हे मुलांचे पालक असतात. त्याचप्रमाणे शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणाले की विद्यार्थी हा गुणवत्तापूर्ण झाला पाहिजे. माझ्या मुलीची पहिल्यापासूनच इच्छा होती की कुडाळ हायस्कूलला जाऊन मी शिक्षण घेणार, मी शिकणार, आणि तिची इच्छा आज आम्ही पूर्ण केली आहे. सर्व शिक्षकांना आमची खात्री आहे की इथे ती घडणार, सर्व विद्यार्थी घडणार, 100% रिझल्ट घेणार 10वीचा पण ही बॅच, ही आम्ही आशा व्यक्त करतो. आणि सर्व विद्यार्थ्यांना मी परत म्हणजे पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
कालच मी काल घोषित झालेल्या राज्यस्तरीय गणित प्रज्ञा परीक्षेत उत्तम यश प्राप्त केलेल्या इयत्ता पाचवीच्या 6 व इयत्ता आठवीच्या 4 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. शाळेमध्ये मुलांच्या संख्यावाढीचा विशेष प्रयत्न करणाऱ्या चंद्रशेखर गोसावी व एकनाथ जाधव या शिक्षकांचा अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवाजी घोगळे यांनी त्यांच्या काळातील शाळा प्रवेश आणि त्यातील अडचणी यांचा मागोवा घेत विद्यार्थ्यांनी त्यांना मिळणाऱ्या सुविधांचा लाभ करून घ्यावा असे आवाहन केले.
विद्यार्थी मित्र आणि पालकवृंद, खरं म्हणजे प्राथमिकतेतून तुम्ही आता हायस्कूलमध्ये आलेला आणि हायस्कूलमध्ये आल्यानंतर थोडी मस्ती चालते, प्राथमिक मध्ये चालत नाही. त्याचं कारण असं आहे की मी आता हे सगळं ऐकत असताना मी माझा स्वतःचा विचार केला आणि मी असं एकदम मागे गेलो की 1967 सालामध्ये माझे वडील त्यावेळी माझ्या हाताला धरून शाळेत नेत होते आणि शिक्षकांनी विचारलं, म्हणजे तेव्हा तुम्ही आठवत होतो की बाबा जन्मतारीख काय होतो, तर वडील आमच्या काहीतरी जन्मतारीख आठवेना आणि साळसकर नावाचे शिक्षक होते सर तिथे पेंडोलीचे, आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे मी बघतो काय ते, तुम्ही सोडून जावा. आणि त्यावेळी ती शाळा म्हणजे तिथे बऱ्याच लोकांना माहिती आहे की अगदी त्या शेताच्या बांधावरून चालत जायचं, 2-2 किलोमीटर चालत जायचं. मुलांना शाळेत पोचवायला आई वडील गेले तर गेले, नाही तर नाही. म्हणजे 2, 3, 4 मुलं एकत्र झाली की ती चालत जायची. शाळा 2 वेळा असायची, सकाळी 7:30 ते 10:30 आणि 2:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची. परंतु खरंच आज मी शासनाला धन्यवाद देईन की हे सगळं तुमच्या खांद्यावरचं ओझं ते सुद्धा शासनाने आता उतरलेलं आहे. कारण एवढं मोठं जे दप्तर घेऊन त्यावेळी आम्हाला म्हणजे तुम्ही आता जे पाटीला लावून जे आणता ना तसं आम्ही आणत नव्हतो. त्याची खांद्याला एक खाकी पिशवी घालायची, खाकी पिशवी सर शिवून घेऊन ती खांद्याला घालायची. ड्रेसचा पत्ताच नसायचा, तिथले सांगत असेल तर त्या ड्रेसवर द्यायचं. परंतु आज आम्हालाही कळलं, आमची मुलं, माझी मुलं सुद्धा दोन्ही मुलं ह्या शाळेचे विद्यार्थी आहेत. जेव्हा माझा मुलगा सांगेडेवाडी शाळेमधून पाचवीत गेला त्यावेळी पहिला या ठिकाणी पाचवी मध्ये त्याने ऍडमिशन घेतलं. नंतर 2 वर्षानंतर माझी मुलगी पण इथे आली. आणि कुडाळ हायस्कूलचं महत्व हे काही कोणी सांगण्याची गरजच नाही, कारण 100 वर्ष, 105 वर्ष पार केलेली ही संस्था आणि ही शाळा तशी साधी गोष्ट नाही. कारण आता या ठिकाणी या माझ्या महिलांनी जे काय बोलल्या की आमची मुलं कुडाळ हायस्कूलमध्ये येण्यासाठी इच्छुक, म्हणजे तुम्ही पाचवीत जायला, मी आता पाचवीत जाणार तर कुठे जाणार, तर मी कुडाळ हायस्कूलमध्ये जाणार. तर का जाणार कुडाळ हायस्कूलमध्ये? असं काय आहे कुडाळ हायस्कूलमध्ये, असं काय ठरवलंय तुम्ही की बाबा मी कुडाळ हायस्कूलमध्ये जाणार? का इथे आजूबाजूला कुठं हायस्कूल नाहीये? तर नाही, या शाळेमधून बरेचसे असे विद्यार्थी खूप टॉप लेवलला गेलेले आहेत. या संस्थेचं आणि शाळेचं नाव त्यांनी त्या ठिकाणी काढलेलं आहे. आणि म्हणून आज शाळेचा आपल्या जो स्टाफ आहे, जे शिक्षक आहेत ते चांगलं काम करतायत आणि शाळेचा रिझल्ट सुद्धा आज टॉप लेवलला आपल्याला लागतो. मुलं सुद्धा आपली राज्यामध्ये पहिली पहिली येत आहेत. आणि दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे संपूर्ण जो कोकण किनारपट्टा आहे, नुसतं सिंधुदुर्ग जिल्हाच नाही तर रत्नागिरी रायगड पासून जर बघितलं तर आज या तिन्ही जिल्ह्यामध्ये संपूर्ण राज्यात पहिली आलेली मुलं आहेत. रिझल्ट सुद्धा त्याच टॉप लेवलचा लागतोय. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे या मोबाईलच्या जमान्यामध्ये, इंटरनेटच्या जमान्यामध्ये काल मी एक असं ऐकलेलं आहे की जन्माला आलेलं मूल रडायला लागले ना की त्याला मोबाईलचा आवाज दाखवला की लगेच थांबतं, पण आईच्या कुशीत गेल्यावर ते थांबत नाही. तसं थोडं मोबाईल बाजूला ठेवायचा आहे, कारण तुमचं भवितव्य आतापासूनच पुढे जाणार आहात तुम्ही. पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नंतर तुम्ही परत या हायस्कूल मधून दहावीच्या परीक्षेला ज्यावेळी बसणार त्यावेळी तुम्ही सर्वजण टॉप मध्ये, नुसता 100% आमचा रिझल्ट लागतो असा भाग नाही आहे, पण तो रिझल्ट लागताना सुद्धा त्याच्यातला टॉप लागायला पाहिजे, तर तुम्ही तेवढाच अभ्यास केला पाहिजे. आणि या शाळेचे जे शिक्षक आहेत ते आपलं काम करून घेतात, विद्यार्थ्यांकडून तेवढं शिक्षणाची तयारी करून घेतात. पण तुमची सुद्धा जबाबदारी आहे की घरी गेल्यानंतर त्याचा परत ते अपडेट घेणं. आता पालक सुद्धा हुशार झालेले आहेत, पालकांनाही कळायला लागलेलं आहे की या स्पर्धेच्या युगात माझा मुलगा कुठे असायला पाहिजे, कारण हे स्पर्धेचं युग आहे. आज जर एकाने 99% मिळवले असतील पाचवीतून सहावीत जायला, तर मी माझ्या मुलाला सांगणार आहे नाही नाही त्याने 99 नाही, तू तर 100% मिळवलं पाहिजे. ही स्पर्धा लागली पाहिजे आणि ही स्पर्धा ज्यावेळी लागेल त्यावेळी तुम्ही सर्वजण 100% मार्क मिळवून या ठिकाणी या हायस्कूलचं नाव उज्ज्वल करा.
तर दुसरे प्रमुख पाहुणे राजेंद्र परब यांनी मोबाईलचा योग्य वापर यावर विद्यार्थी व पालक यांची जबाबदारी याविषयी भाष्य केले.
भव्य मोठी शाळा आहे. तुम्हाला हे सगळं अनुभवायला मिळणार आहे. मोठं ग्रंथालय, मोठी प्रयोगशाळा, मोठी ई लँग्वेज लॅब, असे निरनिराळे उपक्रम या शाळेत आहेत. आपण ई लँग्वेज लॅब जेव्हा म्हणतो तेव्हा फार छोट, पण त्याच्यामध्ये जी कन्सेप्ट आहे ती समजून घ्यायची, पालकांनी समजून घ्यायची आहे. भविष्यात ज्या मल्टीनॅशनल कंपन्या जेव्हा आपली मुलं जातील, बहुराष्ट्रीय कंपनी ज्याला आपण म्हणतो, तेव्हा बेसिक इंग्रजीचं ज्ञान, आपण जेव्हा डिजिटल इंडिया म्हणतो तेव्हा हे बेसिक ज्ञान आहे ते मुलांना प्राप्त होणं गरजेचं आहे. त्या लँग्वेज लॅबमध्ये त्यांना ही सुविधा चांगल्या रीतीने प्राप्त होणार आहे. आपल्याकडे संगणक प्रयोगशाळा सुद्धा आहे आणि त्या प्रयोगशाळेचा तुम्ही चांगल्या रीतीने लाभ घ्यायचा आहे, कारण सगळं युग आता हे डिजिटल इंडिया आपण जेव्हा म्हणतो तेव्हा हे सर्व ज्ञान आपल्याला असणं आवश्यक आहे. म्हणजे कृषी क्षेत्र असो, कुठलंही माहिती तंत्रज्ञान असो, कोर फील्ड असो, कुठचंही क्षेत्र असो, आपल्याला संगणकीय ज्ञान घ्यायचं आहे, खूप शिकायचं आहे.
आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये का. आ. सामंत यांनी पुस्तकी ज्ञानाबरोबरच शाळेच्या विविध उपक्रमांचा लाभ घेत विद्यार्थ्यांनी सर्वांगीण प्रगती साधावी असे आवाहन केले. मुलांनी कुडाळ हायस्कूलमध्ये प्रवेश घेतल्याचा विशेष आनंद होत आहे असे ते म्हणाले.
या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की शिस्त पहिली.
हे मी लावलेलं झाड आहे. मी आता पाचवी असताना लावलेलं आहे. आता दहावीची परीक्षा झाली, झाड केवढं वाढलेलं आहे. हे खरे शिक्षण असतं. या छोट्या छोट्या गोष्टी माझ्याकडे आहेत खिशात, ते माझ्याकडे नाही आहेत, त्या त्रिकुटाच्या आहेत. त्या त्रिकुटाने माझ्याकडे बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत. याचं ज्ञान, याचं शिक्षण विद्यार्थ्यांना अधिक महत्वाचं आहे. पुस्तकी ज्ञान आहे, ते काय कोणाला सुचलेलं नाही. तेव्हा पुस्तकांचा अभ्यासाबरोबर हे सुद्धा तुम्हाला आलं पाहिजे, गाता आलं पाहिजे. मग तिच्या मुली किती छान गात होतं. नाचता आलं पाहिजे, खेळता आलं पाहिजे, समाजसेवा करता आली पाहिजे, काही कृतीयुक्त कामे करता आली पाहिजे. कुठं काम, विणकाम, चित्रकला, गणपती तयार करणे, कुठं नागोबा तयार करणे, श्रीकृष्ण तयार करणे, कितीतरी कला कौशल्य आणि ती ह्या तुमच्याकडनं आपल्याला करून घ्यायची आहे. त्यासाठी ह्या माका येणार नाही, ह्या माका जमणार नाही, हे मी करणार नाही असं कोणाचा स्वभाव किंवा कोणाचं म्हणणं करता कामा नये. तुम्ही जेवढा उत्साह दाखवाल तेवढा उत्साह आमच्या शिक्षकामध्ये असतो. तुम्ही आपल्या खेळातच राहिला तर काय म्हणणार, काय म्हणणार घालणार नाही. ते विद्यार्थ्यामध्ये हा नेहमी उत्साह असला पाहिजे आणि उत्साह यायला काहीही हरकत नाही. तसं या ठिकाणी मोठं वातावरण आहे आणि या वातावरणाचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे आणि तुमच्या पालकांनी सुद्धा त्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. एक महत्वाची गोष्ट, माझा एक भर होतो एका गोष्टीवर, पुस्तक वाचन. परत आवाज येतो आहे, पुस्तक वाचन. आमची लायब्ररी मोठी आहे. पहिल्या वर्षी मी एक उल्लेख केलेला होता, लहान मुलांना बरीचशी पुस्तकं वाचायला मिळाली पाहिजे. आमचे शिक्षक लगेच उभे राहिले, म्हणतात 8 दिवसात मी वाचला आणि 25,000ची पुस्तकं, किती हजाराची, 2 मिनिटात त्यांनी सँक्शन केलं. उद्या पहिले काम मी करून घेणार आहे. शिक्षक सांगा तुम्ही आणि बघा, तुम्ही त्या पुस्तकांचं प्रदर्शन लावायचं आहे. तुम्ही तुमच्याकडनं करून घ्या. त्या 7, 10, 12 दिवसामध्ये पुस्तकं बघा, त्याच्यावर हात फिरवा, नव्या नव्या पुस्तकांचा वास सुद्धा घेतात बरेच शिक्षक आणि बरेचसे कोण आहेत ते, हा पुस्तकाचा वास आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने वर्षातून 5-6 तरी ग्रंथालयातून पुस्तके वाचली पाहिजे. मी भरपूर पुस्तके वाचतो, 500 पुस्तकं माझ्या एकट्याची आहे. 2 कपाटं भरलेली आहे 500 पुस्तकांची. वैद्य सरांकडे 1000 पुस्तकं आहेत, 4 कपाटं भरलेली. ते पुस्तके वाचले कधी मग गोष्टीचे असो, प्रवास वगैरे असो, नाट्य असो, काही काही असो, पुस्तके. आणि शिक्षकांना सुद्धा सांगून ठेवतो मी या निमित्ताने की विद्यार्थी जास्तीत जास्त पुस्तके कशी वाचतील त्याकडे लक्ष द्या. खेळ मोठं मैदान आहे, सगळ्या विद्यार्थ्यांना प्रत्येक कोणता कोणता खेळ आला पाहिजे. मग कबड्डी असो, खो खो असो, पकडापकडी सुद्धा हलतात चालेल, पकडापकडी सुद्धा चालेल. आणखीन बरेचसे खेळ आहेत, क्रिकेट आहे. विद्यार्थ्याला एक तरी खेळ खेळता आला पाहिजे. त्या खेळामध्ये त्याला प्रावीण्य मिळवता आलं पाहिजे. 6 वर्षामध्ये मी काय करणार हे सांगतोय तुम्हाला. ते म्हणजे मी नाही, तुम्ही केवळ इयत्ता पास होणे हे महत्वाचं नाही, तर 6 वर्षामध्ये मी आणखीन काय कोणत्या गोष्टी मिळवल्या आणि आम्हाला शाळेने त्या कोणत्या गोष्टी दिल्या हे महत्वाचं आहे. त्या वर्षाच्या प्रारंभी पहिल्या दिवशी मी काही सूचना तुम्हाला करतो. जे जे काय करता येईल चांगलं ते तुम्ही करा, मिळवण्याचा प्रयत्न करा.
कार्यक्रमांमध्ये मृदा सामंत, वरदा वारंग, सुखी सामंत, श्रावणी कोरगावकर या विद्यार्थिनींनी गीतगायनाने उपस्थितांची मने जिंकली. त्यांना अतुल उम्हळकर तबला, दुर्वांकुर घाडी सिंथेसायझर तर स्वरांगी गोठोसकर हिने साईड रिधमची साथ दिली. निखिल ओरोसकर यांच्या मार्गदर्शनाखाली एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी उत्तम सहकार्य केले.
आभार प्रवीण भोगटे यांनी तर सूत्रसंचालन सुरेंद्र गोसावी यांनी केले. प्रवेशोत्सवाचा हा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये उत्साहात साजरा झाला. त्याबद्दल हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभार.